नमस्कार, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर सातवा हप्ता, सातवा इन्स्टॉलमेंट लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. तारीख वार या ठिकाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूपच छोटा आहे, पण व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. व्हिडिओ छोटा असला जरी या व्हिडिओमध्ये खूप माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओ काय अर्धवट बघू नका. अर्धवट जो शेतकरी बघेल त्या शेतकऱ्याला अर्धवटच माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, खालील अपडेटनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे, जो सातवा इन्स्टॉलमेंट आहे, तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळण्याची अपेक्षा आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरेच जण म्हणत होते की पोळ्याच्या दिवशी मिळणार, पोळ्याच्या आसपास मिळणार, पण पोळा होऊन 2 ते 3 दिवस झालेले आहे, पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काय पैसा आला नाही. त्याचे कारण काय आहे आणि हप्ता त्यांना कधी मिळणार, ऑगस्ट महिन्याच्या शेवट मिळणार की कधी मिळणार, पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. व्हिडिओमध्ये खूप मोठी मोठी माहिती आहे, पण व्हिडिओ खूप छोटा आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ काय स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की व्हिडिओमध्ये खूप मोठी मोठी बातमी आहे. तर चला सुरुवात करू त्या व्हिडिओला. अपडेटनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे, तो सातवा हप्ता, जो सातवा इन्स्टॉलमेंट आहे, तो सातवा इन्स्टॉलमेंट तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्येच मिळणार. तर चला सविस्तर अपडेट बघू या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर केलं सबस्क्राईब तर चला, केलेलं नसेल तर लगेच करून टाका. तर चला पुढे बघूया अपडेट काय म्हणते, यावर राज्य सरकार काय बोलले, मुख्यमंत्री काय बोलले, उपमुख्यमंत्री काय बोलले, सविस्तर या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वपणे या ठिकाणी मी कळवणार आहे. आणि हप्ता लक्षपूर्वक बघा, सातवा हप्ता, सातवा हप्त्याची पूर्णपणे शेतकरी प्रतीक्षा करत आहे. तोच सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, तो तुमच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा होणार आहे. पण ते DBTचं बटन या ठिकाणी राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधी दाबवणार आहे? ते DBTचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसतो, पण ते DBTचं बटन कधी दाबणार, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त एकच मिनटं राहिलेला आहे, त्यामुळे बघून जा. तर चला बघूया ती अपडेट काय आलेली आहे. आता काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना नावाच्या अधिकृत पाहणाऱ्या पोर्टलवरून माहिती मिळालेली आहे. पुढील हप्ता ऑगस्ट 2025मध्येच मिळणार, कारण की PM किसान योजनेचा 20वा हप्ता देखील 2 ऑगस्ट 2025 रोजी दिला गेला होता. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील लगेच ऑगस्ट महिन्यामध्येच अपेक्षित आहे. आता ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय चिंता करू नका.
आता ऑगस्ट महिन्याचे जे 2 ते 3 दिवस राहिलेले आहे, याच 2 ते 3 दिवसामध्ये आज किंवा उद्या राज्य सरकार या ठिकाणी डीबीटीचं बटन दाबेल आणि जसं राज्य सरकारने डीबीटीचं बटन दाबलं तसंच तुम्हाला 24 ते 48 घंट्याच्या आत या ठिकाणी पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत टाकण्यात येईल. तुमच्या बँक खात्यामध्ये 24 ते 48 घंट्यानंतर या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसा जमा दिसेल. आता हे अवलंबून आहे सरकारवर, सरकार कधी डीबीटीचं बटन दाबतं, सरकार डीबीटीचं बटन कधी दाबणार आहे याची सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही आहे. पण आश्वासन आणि अधिकृत माहितीनुसार काही न्यूजपेपरनुसार या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की जो राज्य सरकार जे म्हणणं आहे राज्य सरकारचं ते म्हणणं असं आहे की आता तुम्हाला जो PM किसान योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी मिळालेला होता आणि आता तुम्हाला जो नमोचा हप्ता आहे तो नमोचा हप्ता या ठिकाणी सातवा हप्ता तुम्हाला ऑगस्टमध्येच अपेक्षित आहे, तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्येच मिळणार आहे. तर चला, जसं तुम्हाला मी तारीखवार या ठिकाणी जशी येईल तसा मी तुम्हाला संपर्क साधतो. आता ऑगस्टच्या महिन्याचे 4 ते 5 दिवस राहिलेले आहे. आता या 4 ते 5 दिवसामध्ये राज्य सरकार कधी पण डीबीटीचं बटन दाबू शकतं, त्याचं काही सांगता येणार नाही, कारण की एक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. तो अंदाज म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच राज्य सरकारने एक अंदाज वर्तवलेला आहे की पूर्ण शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या आतच या ठिकाणी सातवा हप्ता दिला जाईल. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता राज्य सरकारने या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे. तुम्हाला आता तो सातवा हप्ता या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्येच मिळणार आहे, कारण की PM किसान योजनेचा पण तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी मिळालेला होता. जशी राज्य सरकार तारीख जाहीर करेल 1 ते 2 दिवसामध्ये तसं आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवून कळवू कोणत्या दिवशी मिळणार. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट माध्यमातून आम्हाला सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्र.